मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 2 बोकड आणि 3 पाटी विक्रीसाठी आहेत नाथछाया गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, या पहा. सुरुवातीला हा पहा 2 मधला पहिला बोकड, बाकी सर्व पुढे पाहूया. हा बोकड आहे 15 महिन्याच्या, उंची 38 प्लस, वजन 55 ते 60 किलो पर्यंत. 38 प्लस हाईटवर आहे, वय 15 महिने, वजन 55 ते 60 किलो पर्यंत. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी पाहू शकता, एकदम जबरदस्त. आणि यानंतर हा उजवीकडचा दुसरा बोकड आणि 3 मधली ही एक पाट पहा डावीकडची. हा बोकड आहे 12 महिन्याचा, उंची 37 प्लस, वजन 45 प्लस किलो. आणि ही पाट आहे 15 महिन्याची, उंची 38, वजन 50 प्लस किलो. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय, कानाची लांबी, रोमन नोट सर्व काही एकदम जबरदस्त. आणि या दोन पाटी पहा ना, या आहेत 14 महिन्याच्या, तिन्ही पाटी गाभण आहेत. या दोन पाट्या, या आधीची एक पाट आणि 2 बोकड, असे 5 नग विक्रीसाठी आहेत. टॉप क्वालिटी बीटल, नाथछाया गोट फार्म, ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.